एक आपण मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो छान बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच एक वाटी मटारचे दाणे आहेत, तसेच एक बटाटा आहे मोठ्या साईजचा, तोही आपण धुवून बारीक कट करून घेतलेला आहे व ते सर्व धुवून घेतलेलं आहे. आता आपण पॅन गरम करून त्यामध्ये 2 चमचा तेल घालून घेतलेलं आहे व त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग घातलेला आहे. तसेच आपण 10-12 कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहेत व आपण बारीक चिरलेला कांदा आहे तोही त्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपण हा मीडियम गॅसवरती लाल होईपर्यंत, गोल्डन कलर येईपर्यंत आपण छान असा परतून घेणार आहोत. आता ह्याला छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आता टोमॅटो आहे तो मी एक किसून घेतलेला आहे, तोही आपण त्यामध्ये घालून घेतलेला आहे. आपण चिरून घेतला तरी चालतो, पण कोणाला कोणाला आवडत नाही, त्यामुळे मी किसून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा आले लसणाची पेस्ट घातलेली आहे व तीही आपण छान अशी खमंग वास येईपर्यंत असं छान असं सगळं परतून घेणार आहोत व त्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. तसेच अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता आपण हे सर्व मिश्रण आहे ते तेल सुटेपर्यंत छान असं 5 मिनटं परतून घेणार आहोत. आता त्याला छान असं तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे, तीही आपण छान अशी खमंग परतून घ्यायची, म्हणजे मिरचट असं लागत नाही चव आणि खमंग भाजी होते. तसेच आपण हा मी वाटलेला मसाला घातलेला आहे, त्यामध्ये खोबरे, कांदा, कोथिंबीर, आले लसूण घातलेला आहे व ते छान असं भाजून मिक्सरला पेस्ट करून घेतलेले आहे, तोही आपण आता छान परतून घेतलेला आहे. हे बघा किती मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि हा आपला भाजीचा मसाला खूप सुंदर असा वास सुटलेला आहे घरामध्ये. आता आपण त्यामध्ये चिरून ठेवलेले बटाटे आणि मटारचे दाणे आहेत ते आपण ह्या भाजीमध्ये आता आपण घालून घेतलेले आहेत, तेही आपण परतून घेतलेला आहे. मसाला सगळीकडे भाजीला असा मस्तपैकी लागून द्यायचा आणि 2 मिनटं परतल्यावरती छान असा भाजी आपली तयार होते. आता आपण त्यामध्ये एक ग्लास मी आता पाणी घातलेलं आहे पहा, आणि पुन्हा एकदा आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. कलरही बघा किती छान आलेला आहे. आपल्याला पाहिजे तर कमी जास्त आपण त्यामध्ये पाणी घालू शकतो. तसेच आता चवीनुसार मी मीठही घालून घेतलेलं आहे, तेही छान असं विरघळवून घ्यायचं.
आता आपण त्यावरती झाकण ठेवून घेणार आहोत, भाजी शिजण्यासाठी ठेवणार आहोत. बघा, आता 5 मिनिटांनी पुन्हा मी उघडून बघितलेलं आहे, भाजी आपली शिजलेली आहे. आता थोडासा बटाटा आहे तो थोडासा आता मला कच्चा लागलेला आहे, त्यामुळे मी पुन्हा झाकण ठेवणार आहे आणि पुन्हा 5-7 मिनटं ही भाजी आपण शिजू देणार आहोत झाकण ठेवून. आता हे बघा, आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. बघा, छान आपल्याला कमी जास्त पाणी जेवढं पाहिजे असेल तेवढं आपण ठेवू शकतो. आता हा बटाटा हे मटार ही छान अशी शिजलेली आहेत. ही आपली भाजी अशी चमचमीत सुंदर झालेली आहे, बघू शकता. आता वरून आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर घातलेली आहे. पोळी भाजी तसेच भात याबरोबर अप्रतिम लागते, झटपट होते, चवीलाही खूप छान लागते. तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.